संजय गांधी निराधार श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना आणि इतर शासकीय योजनेच्या माध्यमातून अपंग, अनाथ, विधवा, घटस्फोटित वयोवृद्धांना निराधार श्रावणबाळ शासकीय योजनेच्या माध्यमातून सध्या लाभार्थ्यांना 1000 रुपये मानधन मिळत आहे. परंतु सध्याची महागाई पाहता आणि वाढत्या गरजांचा विचार करता सदर मानधनात गरीब, पीडित, वयोवृद्ध, अपंग लोक 1000 रुपयाच्या मानधनात जगू शकत नाहीत. हे लाभार्थी आर्थिकदृष्ट्या मागास असतात. या योजनेचे मानधन 1000हून 2000 करावे. तसेच संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेसाठी 21,000 रुपये वार्षिक उत्पन्नाची अट आहे. त्यासाठी मंडल अधिकारी यांच्याकडून चौकशी करण्यात येते. परंतु सदर लाभार्थी अपंग, वयोवृद्ध आणि आजारी असतात. अशा लोकांना अधिकारी फेऱ्या मारायला लावतात. तरीही उत्पन्नाची अट शिथिल करण्यात यावी आणि थेट उत्पन्नाची चौकशी मंडल अधिकारी सर्कल यांच्याकडे न करता तलाठी यांच्याकडूनच चौकशी करून 21,000चा उत्पन्न दाखला द्यावा आणि 1000 रुपयांचे मानधन 2000 रुपये करण्यात यावे, जेणेकरून लाभार्थ्यांना आपले जीवन जगणे सुरळीत होईल, असे जनाधार फाउंडेशनचे संस्थापक Anand Goski यांनी माजी कॅबिनेट मंत्री, निराधारांचा आधार, पोटतिडकीने गोरगरिबांचे प्रश्न विधानसभेत मांडणारे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना सोलापूरचे युवक सामाजिक कार्यकर्ते आनंद मधुकर गोसकी यांनी मुंबई वरळी येथील दूरदर्शन सह्याद्री येथे भेटून निवेदन देण्यात आलं.
सामाजिक कार्यकर्ता आज संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे मानधन वाढ करण्यासाठी आज माजी कॅबिनेट मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना निवेदन दिलेलं आहे. आज अनेक लोक जे वयोवृद्ध, निराधार आणि अपंग अशा लोकांना 1000 रुपयाचे दरमहा संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे मानधन मिळत आहे. तर या योजनेचे मानधन 1000 रुपयाचे 2000 रुपये करण्यासाठी आज माजी कॅबिनेट मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना निवेदन दिलेलं आहे. आणि 21,000च्या उत्पन्न दाखल्यात काही अटी व शर्ती आहेत, या अटी रद्द करण्यात यावे, यासाठी सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी नक्कीच शासनाकडे पाठपुरावा करतील हा विश्वास आहे. धन्यवाद.